राष्ट्रीय महामार्गावर थांबलेल्या फॉर्च्युनरला पाठीमागून टाटा नेक्सनची जोराची धडक. फॉर्च्युनर हायवेवरून उडून पडली सर्व्हिस रस्त्यावर. गाडीतील लोक किरकोळ जखमी. खोडशीनजीक झाला भीषण अपघात. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर सातारा ते कराड लेनवर कराड खोडशीनजीक थांबलेल्या फॉर्च्युनरला पाठीमागून वेगात आलेल्या टाटा नेक्सनने जोराची धडक दिली. ही धडक इतकी जोराची होती की या धडकेमुळे फॉर्च्युनर हायवेवरून उडून सर्व्हिस रस्त्यावर पडली. विशेष म्हणजे या अपघातात गाडीमधील लोक किरकोळ जखमी झाले आहेत. दोन्ही गाड्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. अपघाताची माहिती मिळताच कदम क्रेनचे राहुल कदम, सुनील कदम, शुभम शिंदे, डी पी जैन कंपनीचे P R O officer Dastagir Aga, ॲम्ब्युलन्सचे प्रफुल्ल बाबर तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. कदम क्रेनच्या साह्याने अपघातग्रस्त वाहने बाजूला करण्यात आली व महामार्गावरील विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत करण्यात आली. अपघात जोराचा होऊनही या अपघातात गाडीतील लोक किरकोळ जखमी झाले आहेत. त्यांना तात्काळ उपचारार्थ रुग्णालयात हलवण्यात आले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.